नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Zerodha Kite ॲपमधील Notes Feature म्हणजे काय आणि त्याचा उपयोग कसा करायचा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बऱ्याच वेळा आपण मार्केट वॉचमध्ये खूप कंपनीज ॲड करतो, पण नंतर आपल्याला आठवत नाही की स्टॉक आपण हे ॲड कशासाठी केले आहेत. तर यासाठी झिरोधाने दिलं आहे एक छान फीचर्स, म्हणजेच की Notes. आता ही Notes Features म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, आपण एखादा स्टॉक आपण वॉचलिस्टमध्ये ॲड केलेला आहे, तर तो कोणत्या रिझनसाठी म्हणजे कोणत्या कारणासाठी आपण ॲड केलेला आहे. जसं की तो स्टॉक लाँग टर्मसाठी आहे, स्विंग ट्रेडिंगसाठी आहे किंवा इंट्राडेसाठी आहे. आणि जर समजा काही एखादा इव्हेंट्स, कॉर्पोरेट ॲक्शन्स येणार असतील तर ते तुम्हाला ट्रॅक करायचं असेल तर हा Notes Feature use करू शकता. तर आता काईट ॲपमध्ये Notes कसे ॲड करायचे आणि त्याचा फीचर्सचा यूज कसा करायचा ही प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम काईट ॲप्लिकेशन ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तिथे तुम्हाला watch list 1, watch list 2, watch list 3 असं तुम्हाला शो होईल. तर तिथे तुम्ही वॉच लिस्ट 2मध्ये किंवा तुम्हाला कोणत्या पण एखाद्या वॉच लिस्टमध्ये कंपनी ॲड करायची आहे. फॉर एक्झाम्पल, मी इथे डीमार्ट स्टॉक ॲड करून घेते. ॲड केल्यानंतर इथे तुम्हाला वॉचलिस्ट 2मध्ये डीमार्ट शो होईल. तर आता ही नोट क्रिएट कशी करायची त्यासाठी तुम्हाला डीमार्ट स्टॉकवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक करून घेतल्यानंतर ॲड नोट्स शो होईल. तुम्हाला पर्टिक्युलर स्टॉकसाठी काही तुम्हाला लिहायचं असेल, म्हणजे नंतर तुम्हाला रिमाइंड झालं पाहिजे की हा स्टॉक मी कशासाठी बाय केलेला होता, तुम्ही तिथे ते एंटर करू शकता तुमच्या लँग्वेजमध्ये. तर आता मी सध्या तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवते की समजा जर मी डीमार्टचा स्टॉक एक 4000ला बाय केलेला आहे आणि मला सेल करायचं, तर मी ते सोप्या भाषेत जे की मला समजेल त्या भाषेत मी इथे लिहून घेणार आहे. Buy at 4000, target 4020. तर अशा काही लँग्वेजमध्ये तुम्हाला जे समजेल तसं तुम्ही लिहू शकता. फॉर एक्झाम्पल, ह्याचंच जर ह्या स्टॉकचं काही कॉर्पोरेट ॲक्शन्स असतील, काही डिव्हिडंड असेल, तर इथे तुम्ही तुमच्या लँग्वेजमध्ये तसं नोट करून तुम्ही ही नोट सेव्ह करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथे बघा शो होत असेल तुमची नोट. आता ही नोट तुम्हाला डिलीट करायची असेल, पुन्हा त्या डीमार्टच्या स्टॉकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला बघा आधीची नोट शो होईल. तर आता ही नोट आहे ती तुम्हाला इरेज करायची आहे आणि इरेज करून पुन्हा सेव्ह करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता इथे तुमची नोट दिसत नाही आहे, म्हणजेच की तुम्ही ती डिलीट केलेली आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही एखाद्या कंपनी डिलीट केली तर त्या कंपनीच्या नोटसुद्धा डिलीट होऊन जाणार. एका नोट्समध्ये तुम्ही जास्तीत जास्त 512 कॅरेक्टर्स लिहू शकता.
तर आता तुम्ही पाहू शकता वॉचलिस्ट 3मध्ये डीमार्ट हा स्टॉक तुम्हाला शो होत असेल. आता तुम्हाला जर समजा वॉचलिस्ट 4मध्ये सेम स्टॉक जर तुम्हाला ॲड करायचा असेल तर हा ॲड होईल, पण तुम्ही पाहू शकता तुम्हाला इथे तुमची नोट दिसणार नाही. म्हणजेच की तुम्हाला तुमची नोट पुन्हा एकदा परत एकदा दुसरी तुम्ही इथे क्रिएट करू शकता. तर अशाच प्रकारे जर तुम्हाला Zerodha Kite related काही क्वेरी डाऊट्स असतील किंवा जर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये कोणाला अकाउंट ओपन करायचं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला Zerodha Kite related काही व्हिडिओज पाहायचे असतील किंवा जर तुम्हाला काही क्वेरी डाऊट्स असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्लस तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मेन्शन करू शकता. धन्यवाद.